अंबरनाथच्या तहसील कार्यालयातील सेतू सेवा केंद्र गेल्या काही दिवसांपासून बंद असल्याने येथील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. सेतू कार्यालयात कामासाठी व्यवस्थापक नसल्यामुळे अर्ज करणे, दाखले मिळवणे यासारख्या कामांमध्ये मोठा अडथळा निर्माण झाला आहे. सेतू सुविधेचे कामकाज कंपनीकडे कंत्राटावर दिलेलं असून सप्टेंबर 2024मध्ये व्यवस्थापक सचिन घावट यांनी वैयक्तिक कारणासाठी राजीनामा दिला आहे. त्यानंतर कंपनीने सलमान तडवी यांची नियुक्ती केली, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयाने आवश्यक परवानगी न दिल्याने तडवी यांनी काम सुरू केलं नाही. यानंतर दिनेश वाळंज आणि जयश्री पांडव यांची नियुक्ती करण्यात आली, पण प्रशासनाने तरीही कोणतीही ठोस पावले उचलली नाहीत. जिल्हाधिकारी कार्यालयाने व्यवस्थापक नियुक्तीचा निर्णय कंपनीच्या अधिकारात असल्याचं सांगून वेळ फुकटात घालवला आहे. प्रशासनातील लालफिती आणि गैरव्यवस्थापनामुळे सेतू कार्यालय बंद पडले असून विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वसामान्य नागरिकांवर याचा मोठा परिणाम होतो आहे. विविध सरकारी दाखले मिळवण्यासाठी नागरिकांची तहसील कार्यालयात गर्दी वाढली असून कर्मचारी नसल्यामुळे त्यांचे हाल होत आहेत. शासनाने जनतेला सुविधा देण्यासाठी सेतू केंद्रांची स्थापना केली असली तरी प्रशासनातील असमर्थतेमुळे नागरिकांना मोठा फटका बसतो आहे. यामुळे प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करून व्यवस्थापक नेमणूक करावी अशी नागरिकांची मागणी आहे.